आपल्या अंतकरणातला सरसत हेतू शुद्ध ठेवून, श्रद्धा बळकट ठेवून, निर्हेतुकपणे आपण जर सामाजिक धार्मिक कार्य करत राहिलो तर ईश्वर ते तुमच्या अंतकरणातली कल्पना निश्चितच पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. ही कल्पना वेगवेगळ्या प्रकारची सर्व समाजाची सेवा आहे. आम्ही नेहमी सांगतो, आपल्या देवळातला देव पूजायचा आहे, अभिषेक घालायचा आहे, पण तेवढा थांबायचा नाही. तिथं जे रंजले गांजलेले आहेत त्यांची सेवा सगळं शक्य नाही. मोबाईल बंद पाहा, ते सगळ्यांना शक्य नाही, पण जसजशी आपली शक्ती भक्ती वाढवल तस तसं करायचं. एकदम काही सगळं करता येणार नाही, हळूहळू त्या रस्त्याने चालायचं. आणि हे पाहता पाहता एवढं सगळं आपलं काम झालेलं आहे मंदिराचं. आता इथं माझी नगरसेवक भैया भैया काय आणि आपलं अनिल भैया, अनिल भैयाने हे त्यावेळी इथे काहीच नव्हतं.
अनिल भैया.
त्यावेळेस त्यांचा निधीचा आणि त्यांचा थोड्या याच्यात तुम्हाला काय किती पैसे टाकायचे ते टाका आणि हे काम सुरू झालं. मंदिराचं काम झालं. दक्षिणेकडचे कारागीर सुंदर सर्व भक्तगणांनी खूप मदत केली. त्याच्यानंतर आपलं समोर अन्नपूर्णा झालेलं आहे, कार्यालय त्यामध्येच आहे, कंपाऊंड झालं आणि राहायला थोडीशी व्यवस्था केली होती स्वयंपाकाची. आणि आता आपलं स्टेजचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर स्वच्छतागृह आहे. पण बऱ्याच दिवसाचं चालू होतं हे कंपाऊंडचं काम व्हावं, हे लवकर होईना म्हणून हे तात्पुरतं त्यावेळेस करण्यात आलं की काहीतरी बंधन पाहिजे म्हणून हे फळ्याचं आपण हे केलेलं आहे. आणि ते वाट पाहत होते, जे पिझ्झा बिझा फिरतीचा तिसरं सगळं ते संपतरावची वाट पाहत होते, त्याच्यामुळे काही झालं नाही. आणि आता आपल्या नगर जिल्ह्याचं, आम्ही नुसतं शहराचं नाही म्हणत, नगर जिल्ह्याचं वैभव संग्रामभाई अतिशय जोमाने काम चालू आहे. जिथं कमी तिथं आम्ही आज एक धडाका आहे. आता जिथं कुठं काही गुंतागुंत असली ते सगळं संग्राम भैया त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते जाऊन त्याच्यातून कायदा कानूनचा विचार करून कसा मार्ग काढता येईल, चांगलं कसं करता येईल. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या समाजाकरता मंदिरं दिले, त्यामध्ये आता आमचे सुनील भाऊ साक्षी आहेत, त्यांच्या सर्व समाजाकरता विश्वकर्मा मंदिराकरता खूप भरभरून मदत केली, करून आले. आणखीन इतर ठिकाणी सगळ्याच जाती धर्माचे केले, कुठला भेद ठेवलेला नाही. आता इथलं कंपाऊंड आम्ही ऐकत होतो, म्हणलं आपण कसं काय म्हणायचं, आता तिकडनं सगळ्यांनी जर म्हटलं तर नेते म्हणते मग आम्ही जाऊ का शहर सोडून. परंतु आता योगायोग आहे, संपतरावजी आणि भैयाची वाटच पाहत होतो, नकाशा पाहिला आम्ही, सुंदर आहे. आता होण्याच्या अगोदरच आम्हाला ते तयार झालेलं दिसतं. त्याच्यामुळे काय खर्च आता बराच खर्च आहे. आपणही एवढा सगळा खर्च केला सगळ्या मंडळाने. इथली एक एक गोष्ट आमच्या सर्व भगिनी, माता भगिनी यांनी सुद्धा जिथं जिथे जे जे काम पडत असेल त्यावेळेस त्यांनी शेवटी तुम्हीच पैसे दिले म्हणा, पण सगळ्या त्यांच्या माध्यमातून हे सगळं काम झालेलं आहे. पण आपले सगळे मंडळ जे आहे त्याच्यामध्ये आपले दुतारे महाराज आहे, दुतारे महाराजांचं भजन चालूच असतं. आपल्याला जे करायचं ते सगळं मिळून करायचं, सगळ्यांच्या हिताचं सगळ्यांच्या सुखाकरता करायचं आहे. सुनील भाईनेच केलं, हिंदू शेटने केलं किंवा अमक्याने केलं असं जे केलं आपण सगळ्या मिळून करायचं. आणि जरी काही एखाद्या काही गालबोट लागत असेल तर आमच्या सगळ्यांची चूक आपण म्हणायची आणि तसं आपल्याला काम करत राहायचं. नेते मंडळीचं कामच आहे आपल्याला सहकार्य करणं. ज्यावेळेस काय
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.